नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Acc Academy गोंदियामध्ये आपलं स्वागत आहे. मी Ajay sir. मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करण्या अगोदर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लिंक विद्यार्थी मित्रांना शेअर करा. आणि मित्रांनो, आपल्याकडे जे काही स्टडी ग्रुप्स असतील त्या स्टडी ग्रुप्समध्ये माझा हा एक नंबर आहे, हा मी इथं नंबर लिहित आहे nine zero two one eight two six five eight nine. मित्रांनो, आपल्याकडे जे काही ग्रुप्स असतील त्या ग्रुप्समध्ये हा नंबर तुम्ही ॲड करा. नंबर ॲड केल्याने काय होणार की माझ्या क्लासेसच्या ज्या लिंक्स आहेत ते मी त्या ग्रुपवर शेअर करीत राहणार. आलं लक्षात मित्रांनो? चला आता आपण एक मराठी व्याकरणाचा एक जबरदस्त टॉपिक आहे, वाक्यातील नाम ओळखण्याची ट्रिक. म्हणजे एखादा वाक्य असेल त्यामध्ये नाम कसं ओळखतात हे तुम्हाला सांगणार आहोत. बघा, तुम्ही पण लक्षपूर्वक ऐका. काय आहे की परीक्षेत विचारले जातात की वाक्यातील नाम ओळखा. एक वाक्य तुम्हाला दिलेला जाईल आणि प्रश्न विचारण्यात येईल की वरील वाक्यातील नाम ओळखा किंवा वरील वाक्यातील आता तो कोणतं नाम आहे ते पण तुम्हाला ओळखायचं आहे. आलं लक्षात? तर इथं इथं मी काय म्हणत आहे, नाम. मग नाममध्ये सामान्य नाम असू शकते, भाववाचक नाम असू शकते, विशेष नाम असू शकते, पदार्थवाचक असू शकते, समूहवाचक असू शकते, कुठला पण असू शकते. फक्त इथं काय विचारलेलं आहे की वाक्यातील नाम ओळखा. आलं लक्षात? हां, मग बघा त्याचे काही ट्रिक्स आहेत की बघा, पहिला जो आहे, पहिला जो ट्रिक आहे किंवा पहिला जो आपण मुद्दा घेऊ तो असा आहे की वाक्यात कर्ता आणि कर्म हे दोनही नाम असतात, लक्षात ठेवायचा. वाक्यात जो काही कर्ता असेल, कर्ता म्हणजे जो क्रिया तो जो करत आहे, ठीक आहे, जो कोणी करत आहे क्रिया त्याला कर्ता म्हणतात, बरोबर आहे. आणि कर्म, ती क्रिया ज्याच्यावर होत असेल त्याला कर्म म्हणतात. आलं लक्षात? तर वाक्यात कर्ता आणि कर्म हे दोघंही नाम असतात, लक्षात ठेवायचं. आता बघा, याचा उदाहरण आहे, समजून घ्या. रामूने आंबा आणला, रामूने आंबा आणला. आता सर्वप्रथम तर कर्ता आणि कर्म कसे शोधतात याचा स्पेशल एक व्हिडिओ मी बनवलेला आहे, आपण प्लेलिस्टमध्ये जायचं आणि ते अवश्य पाहायचं. पण इथं एक थोडीशी इन्फॉर्मेशन देत आहो कशा प्रकारे कर्ता आणि कर्म शोधतात. रामूने आंबा आणला, तर हा जो क्रियापद आहे लक्षात ठेवायचं, हा जो क्रियापद आहे याला धातुरूप आहे आण, या धातुरूपाला काय लावायचं, नारा, नारी किंवा नारे हे प्रत्यय लावायचं. लक्षपूर्वक आहे का? क्रियापदाच्या मूळ रूपाला धातू म्हणतात आणि त्या धातूला नारा, नारी, नारे हे प्रत्यय लावून एक शब्द तयार करायचं, आणणारा, आणणारी, आणणारे, आणि त्याला प्रश्न विचारायचं कोण.
किंवा काय. कोण हे व्यक्तीसाठी असते आणि काय वस्तूसाठी असते, लक्षात ठेवायचं. मग इथं प्रश्न विचारायचं, आणणारे कोण किंवा आणणारा कोण? तर आणणारा कोण? राम. तर जो काही उत्तर निघतो त्याला कर्ता म्हणतात, लक्षात ठेवायचं. आणि आणण्याची क्रिया कोणावर झाली? आंब्यावर. तर आंबा काय आहे? कर्म. मग हे रामू आणि आंबा हे दोनही काय आहेत वाक्यामध्ये? काय आहे? नाम. आपण आज शिकत आहोत ना वाक्यातील नाम ओळखण्याची ट्रिक. तर रामू आणि आंबा हे दोन्ही काय आहेत? नाम आहेत. म्हणजे वाक्याचा कर्ता आणि कर्म हे दोनही नाम असतात. आलं लक्षात? कर्ता कर्म कसे शोधतात? क्रियापदाचा मूळ रूपाला नारा नारी नारे हे प्रत्यय लावून प्रश्न विचारतात कोण किंवा काय. येणारा जो उत्तर असतो तो नाम, तो कर्ता असतो. आलं लक्षात? आणि ती क्रिया ज्याच्यावर घडत असेल त्याला कर्म असे म्हणतात. समजलं? पहिला पॉईंट समजला. आता दुसरा पॉईंट काय म्हणतो? दुसरा पॉईंट की षष्टी प्रत्ययाचा मागे पुढे हे दोनही नाम असतात. आता षष्टी प्रत्यय जो काही असेल, आलं लक्षात? षष्टी प्रत्ययमध्ये जसं आता चा ची चे, षष्टी प्रत्यय म्हणजे काय? चा ची चे. तर एक उदाहरण इथं घेतलं आहे मी, आज मायाचा लग्न आहे. आता षष्टी प्रत्यय कोणता आहे? हा आहे चा. आणि नियम असा म्हणतो की षष्टी प्रत्ययाचा मागे आणि पुढे जे काही शब्द असतात त्यांना नाम असे म्हणतात. मग चाचा समोर काय आहे? माया. आणि चाचा नंतर काय आहे? लग्न. तर माया हा सुद्धा नाम आहे आणि लग्न हा सुद्धा नाम आहे. लग्न हा सामान्य नाम आहे आणि माया हा काय आहे? विशेष नाम आहे. आलं लक्षात? हे समजून घ्यायचं कशा प्रकारचं आपण नाम इथं फाइंड करत आहोत. दोन मुद्दे समजले, कशा प्रकारे नाम ओळखतात. तिसरा मुद्दा काय म्हणतो की शब्दयोगी अव्ययाने जोडले गेलेले शब्द हे नेहमी नाम असतात. आता शब्दयोगी अव्यय म्हणजे काय? प्रिपोजिशन आपण इंग्रजीमध्ये शिकलोय. प्रिपोजिशन म्हणजे एक वस्तुस्थिती ज्याची दाखवली जाते, त्या शब्दांची एक स्थिती दाखवली जाते. अशा शब्दांना किंवा अशा अवयवांना आपण शब्दयोगी अव्यय असे म्हणतो किंवा प्रिपोजिशन असे म्हणतो. मग एक वाक्य आहे की माझ्या घरासमोर एक चिंचेचा झाड आहे. हा एक प्रश्न आहे, लक्षपूर्वक ऐका. माझ्या घरासमोर एक चिंचेचं झाड आहे. तर या वाक्यामध्ये नाम कोणकोणते आहेत? या वाक्यामध्ये नाम कोणकोणते आहेत हे आपल्याला माहीत असायला पाहिजे. आणि ते कसे फाइंड करतो आपण, लक्षपूर्वक ऐका. आता नियम असा म्हणतो की हा जो शब्दयोगी अव्यय आहे, कोणता शब्दयोगी अव्यय आहे? समोर. नियम असा आहे की शब्दयोगी अव्ययाचा समोरचा किंवा मागचा जो काही असेल शब्द त्याला नाम असे म्हणतात, शब्दयोगी अव्ययाने जोडलेले. आलं लक्षात? आता बघा, घरासमोर, तर समोर हा शब्दयोगी अव्यय आहे आणि घर हा नाम आहे. आलं लक्षात? तर घर हा इथं काय आहे? नाम आहे, कारण शब्दयोगी अव्यय शब्दाने हा जोडलेला एक शब्द आहे, बरोबर. त्याच्यानंतर समोर बघा एक चिंचेच, तर बघा चाचीचे याचा पूर्वीच आपण म्हटलं होतं की षष्ठी प्रत्ययाचा मागचा आणि पुढचा जो काही शब्द असेल त्याला नाम असे म्हणतात. मग इथं बघा चिंचेच, तर चिंचे चिंचा हा एक नाम आहे, झाड हा सुद्धा नाम आहे. आलं लक्षात? चिंचेचं झाड म्हणजे चिंच हा विशेष नाम आहे, चिंच. आलं लक्षात? आणि झाड हा काय आहे? सामान्य नाम आहे. आलं लक्षात? झाड आहे तर आहे, पण कशाचा आहे तो? चिंचेचा आहे. तर चिंच हा त्याचा विशेष नाम, झाड हा त्याचा सामान्य नाम, पण शेवटी ते काय आहे? नाम आहे. वाक्यातील नाम कसं ओळखतात हे आपण आता शिकत आहोत, लक्षात ठेवायचं. हे प्रश्न आपल्या डोक्यात आणून ठेवा की आपण सध्या काय शिकत आहोत, की वाक्यात एखादं नाम कसं ओळखतात याची टेक्निक शिकत आहोत. की पहिला पहिला मुद्दा काय म्हटलं होतं आपण? पहिला मुद्दा की कशा प्रकारे आपण नाम ओळखतात, की वाक्याचा कर्ता आणि कर्म हे दोनही नाम असतात. दुसरा मुद्दा काय होता? दुसरा मुद्दा काय होता? आत्ताच सांगितलं. दुसरा मुद्दा काय सांगितलं होतं मी? हे हे काय लिहिलंय दुसरा मुद्दा? षष्ठी प्रत्ययाचा मागचा पुढचा जो काही शब्द असतो तो नाम असतो. तिसरा मुद्दा काय होता? शब्दयोगी अव्ययाचा जोडणारा जो काही शब्द असतो त्याला नाम असे म्हणतात. तिसरा मुद्दा झाला तुमचा शब्दयोगी अव्ययाने. आणि चौथा जो आहे, चौथा आहे विभक्तीने जोडलेले प्रत्यय ज्या शब्दासमोर येतात ते नाम असतात. विभक्ती, आता विभक्ती काय आहे याचा पण व्हिडिओ मी टाकलेला आहे, बघून घ्यायचं. सेपरेट सेपरेट जे काही शब्द मी उच्चारण करत आहोत त्याचे सेपरेट सेपरेट व्हिडिओज मी टाकलेला आहे, तुम्ही ते बघून घ्यावं. आता शब्दयोग सॉरी विभक्तीने जोडलेले प्रत्यय. आता विभक्ती विभक्ती म्हणजे कोणती? जसं आता सला ते सला नाते नेशी नेशे षष्ठी षष्टी चाचीचे चाचीचे तय्या तय्या, हे शब्द काय आहेत? विभक्ती प्रत्यय आहेत. आलं लक्षात? विभक्ती प्रत्ययाने जोडलेले जे शब्द असतात समोरचे त्याला म्हणतात नाम. जसं आता सागराने प्रतिसाद दिला, तर नेचा अगोदर सागर आहे, तर म्हणजे सागर हा नाम आहे, प्रतिसाद हा सुद्धा नाम आहे. आलं लक्षात? सागराने प्रतिसाद दिला तर सागर पण नाम आहे आणि प्रतिसाद पण नाम आहे. ल लक्षात आला? ठीक आहे. मग शेवटची काय आहे की झा झी झेच्या स झे झ्या प्रत्ययानंतरचे जे काही शब्द असतात ते नाम असतात. जसं आता माझे घर, तुझे पुस्तक, तुझी सायकल, तुझी बॅग, तुझी पेन, तुझा मोबाईल, तर झा झी झेच्या नंतरचे जे काही शब्द असतात त्यांना नाम असे म्हणतात. आलं लक्षात? समजलं? वाक्यातील नाम कसं ओळखतात? पद्धतशीरपणे आपण चार पाच पॉईंट्स पाहिलेले आहेत. कशा प्रकारे आपण तो नाम शोधतो, कशा प्रकारे आयडेंटिफाय करतो. जर अजून नाही समजलेला असेल तर या व्हिडिओला पुन्हा बघायचं, रिवाइंड करून बघायचं आणि जोपर्यंत बघायचं तोपर्यंत, जोपर्यंत तुम्हाला समजत नाही तोपर्यंत बघायचं. आलं लक्षात? कारण समजून समजून आपल्याला समोर जायचं आहे, ना समजून आपल्याला मागं जायचं नाही. आलं लक्षात? मग हे विश्लेषण कसं आहे ते.